मराठी आवाज जनसामान्यांचा बाबा तुमचं नाव सांगा आणि काल पहाट जो प्रकार काढला दौंडच्या स्वामी चिंचोली हद्दीमध्ये तुमच्या गाडीमध्ये कुणीतरी मिरची पावडर टाकून तुमच्या महिलांचं गाडीतल्या सोनं चोरून नेलं नेमकं काय प्रकार झाला बरं ओ साहेब माझं नाव श्रीहरी जिजेबा शिंदे मी गाडी मला थोडीशी झोप यायला लागली म्हणून मी गाडी थांबवली चहाच्या थांबलो चहा पिण्याकरता म्हणलं चहा पिवा इथं तोंडबिन धुवून आणि निघावा बाकीचे लोक थोडे आमच्या महिला वगैरे झोपले होते त्यांना काहीतरी हेच नाही त्याच्यामुळे मग मला म्हणून मी थांबलो साडेचारचा प्रकार होता साडेचार वाजेचा आणि तिथून खाली थांबलो त्याला चहा बी पेलो त्याचे पैसे दिले तो टपरीवाला जागा बघत होता सगळा प्रकार त्याला मागून मी ते गेल्यानंतर मी म्हणलं काय बघताय बाबा तुम्ही मला काय माहितीच नाही मला वाटलं तुमचीच लोक म्हणलं आमचे लोक आम्ही एवढं बाया वळलं त्यात तुम्ही बघत नाही तिथं हा प्रकार कसा काय होतोय असा इथं किती लोक होते ते आ दो आ, ते दोघच होते कशावर आले होते काय मोटरसायकल येऊ त्यांनी आल्याला काय केलं त्यांनी आल्याला म्हणजे सांगतो तुम्हाला मी गाडी स्टार्ट करणार चावी मारणार आम्ही निघालो आणि त्यांनी मला लगेच ती मिरची पावडर टाकली आणि हा माझा हात पकडला येतो टाकेल सगळ्यांच्या डोळ्यात नंतर माया टाकल्यानंतर बायांच्या डोळ्या बी टाकून मिरची पावडर टाकली पावडर नंतर मग त्यांच्या गळ्यात काढून द्या म्हणले गळ्यात मारेल तुम्हाला किती सोनं नेलं त्यांनी काय त्याने दोन चोळून येले असते सगळ्या हा सगळ्यांचं नंतर पुढे काय झालं पुढं मग काय त्यांनी ते केलं आम्हाला त्या मुलीला खाली पडवून घेतलं तिला गाडीत परिस्थिती खाली बनवलं चांगल्या चल मागे तिकडे काय बोलायचं नाही तिकडे घेऊन गेला तिथं तिला गेला घेऊन गेला किती वेळाने आला आठ मिनिटांनी तो आला तिकून आणि तिला सोडून दिलं आणि ते मोटर सायकल तयारी चालू केली ते निघून गेले दोघे कुणाकडल्या दिशेने निघून गेले का सोलापूर साईड कडिंग म्हणजे बेगवनच्या दिशेने सोलापूर कडक असं झाला प्रकार दोन पोलीस स्टेशनला काय गुन्हा दाखल झालाय काय हा गुन्हा दाखल केलाय दोन पोलीस स्टेशन केलाय का केलं केलाय चिकुणाचा दोन रोज विकला बरं ठीक